चला आज मस्त असं थोड्या वेगळ्या पद्धतीने दोडक्याची चमचमीत अशी भाजी बनवूयात. अतिशय कमी मसाल्यांमध्ये तयार होणारी परंतु खायला अप्रतिम अशी टेस्ट देणारी मसाला दोडक्याची भाजी बनवूयात. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी 2 दोडके घेतलेले आहेत, साहित्यामध्ये 2 दोडके घेतलेले आहेत. या दोडक्याच्या आपण शिरा ज्या वरती दिसत आहेत त्या काढून घेणार आहोत. या पद्धतीने सगळ्या शिरा मी या दोडक्याच्या काढून घेणार आहे. शिरा काढून घ्यायच्या कारण शिरा शिजत नाहीत व्यवस्थित आणि कडू लागतात, त्यामुळे आपल्याला या सगळ्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. काढून घेतल्यानंतर दोन्ही बाजूची अशी टोकं काढून घ्यायची आणि असं एक अर्ध्या कांड्या इतकं हे तुकडे कट करून घ्यायचे आणि त्याला मधून कट लावून घ्यायचा. मधून कट यासाठी लावायचा की जेणेकरून आत कीड वगैरे असेल तर आपल्याला दिसेल, त्यामुळे असं मधून कट लावायचा. आणि आपण जो मसाला घालणार आहे तोही यामध्ये जाईल, त्यामुळे आपण असं कट करून घ्यायचे. सगळ्या फोडी मी कट करून घेते. फोडी केल्या केल्या आपण पाण्यात घालून घ्यायचे आहेत. कट करून झाले, आता पाण्यात ठेवून घेतलं. इथं मिक्सरचं मी छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो असा कट करून घालणार आहे. एक 10 ते 12 लसूण पाकळ्याही यामध्ये घातलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत आपण यामध्ये. त्या अगोदर एक मीडियम आकाराचा टोमॅटो असाच रफली चॉप करून घालायचा आहे, भाजायचा वगैरे काही नाही. या पद्धतीने तुकडे करून सगळा टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा आहे. घालून घेतल्यानंतर कोथिंबीर अशी मुठभर इतकी कोथिंबीर यामध्ये घालून घेतली, यामुळे चव अगदी भन्नाट आणि चविष्ट लागेल हे. आता याला झाकण लावून बारीक पेस्ट करून घेऊया. याच्यात पाणी वगैरे घालायची गरज नाहीये, अशीच पेस्ट करून घ्यायची. पातेलं ठेवून घेतलं. या पातेल्यामध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे, किटलीतली छोटी पळी आहे तर ते एक पळी घातलेलं आहे. जिरे घातले, जिरे चांगले तडतडल्यानंतर जे आपण वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात. फक्त टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे. अगदी टेस्टी यामुळे लागतं आपलं भाजी. रस्सा इतका चविष्ट बनेल की खाणाऱ्याला एक ऐवजी 2 चपाती किंवा भाकरी नक्की खाईल, इतका स्वादिष्ट. आता हा मसाला घालून घेतल्यानंतर एकसारखा हलवत तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊयात. असं एकसारखा हलवत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. थोडासा भाजल्यानंतर अर्धा टीस्पून इतकं जिरा पावडर घातलेली आहे मी. जास्त कोरडे मसाले घालायची गरज नाही आहे, मी फक्त स्वादासाठी अर्धा टीस्पून इतकी जिरा पावडर घातलेली आहे आणि गरम मसाला अर्धा टीस्पून. मसाल्याच्या भांड्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याने मी हे मेजरमेंट सांगितलेलं आहे. आता घरगुती मसाला घालून घ्यायचा. घरगुती मसाला आपला साठवणीचा घाटी मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. हा मसाला घातला की दुसऱ्या कोणत्याच मसाल्याची मला जास्त गरज वाटत नाही, त्यामुळे मी हा मसाला घालून घेत आहे. जर हा मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. मी 1 टीस्पून मोठा इतका हा तिखट घातलेला आहे, अंदाजानुसार घातलेला आहे, खूप जास्त तिखट नाही आहे त्यामुळे मी एवढं घातलेलं आहे. तुमच्याकडचा मसाला जर खूप तिखट असेल तर याचं तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता.
आता या ठिकाणी तेल सुटेपर्यंत छान मसाला भाजून घेऊयात. सारखं मिक्स करत तेल सुटेपर्यंत छान मसाला भाजून घेतलेला आहे. आता आपण ज्या दोडक्याची फोडी करून घेतल्या होत्या त्या सगळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि 2 मिनिटापर्यंत या फोडीही छान परतवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून यामध्ये आतमध्येपर्यंत चांगला मसाला जाईल. एकसारख्या हलवत हलवत मस्त या मसाल्याबरोबर कोट मसाला या फोडींवर होईपर्यंत परतून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आणि मसाल्यामध्ये फोडी छान परतून घ्यायच्या. मीठ घातल्यामुळे काय होईल, थोडंसं पाणी रिलीज होईल आणि मसाला अगदी व्यवस्थित फोडींना लागला जाईल. म्हणून आपल्याला व्यवस्थित असं छान परतून घ्यायचा आहे हा मसाला. 2 ते 3 मिनटं छान असा मसाला परतून घेतल्यानंतर आपण पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती पातळ किंवा किती दाटसर भाजी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. मला भाताबरोबर आणि भाकरीबरोबर दोन्हीबरोबर खाता येईल अशी भाजी हवी होती, म्हणून मी फोडींच्या वरती येईल इतकं पाणी घातलेलं आहे. आता चांगलं या पाण्याला उकळी आल्यानंतर 1 टीस्पून आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट 1 टीस्पून घातलेलं आहे, बारीक कूट केलेला आहे ते 1 टीस्पून आणि एक छोटा टीस्पून आपण जाडं भरडं कूट घालणार आहोत, जेणेकरून खाताना ते अगदी छान आणि मस्त लागेल. आता 1 टीस्पून बारीक कूट घातलेला आहे मी. आता थोडंसं उकळी काढून घ्यायची ह्याला मस्त अशी. आणि जाडं भरडं कुटलेलं माझ्याकडे कूट होतं ते अर्धा टीस्पून घालायचं आहे. जर तुमच्याकडे जाडं भरडं कूट कुटलेलं नसेल तर आपण जो मसाला वाटला त्याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे थोडेसे घालायचे, थोडेसे दाटसर वाटून घ्यायचं ते आणि यामध्ये तेलामध्ये छान परतून घ्यायचं, तेही खाताना खूप टेस्टी लागतात. आता थोडीशी उकळी आली, आता एक छोटा टीस्पून जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. आता हेही चांगलं मिक्स करून घ्यायचं. 10 मिनिटासाठी बारीक गॅसवरती भाजी छान शिजवून घ्यायची आहे. मिक्स करून घेतलं आणि 10 मिनिटासाठी छान भाजी शिजवून घेऊयात. अशी उकळी आलेली आहे. आता 10 मिनिटासाठी भाजी छान शिजवून घेऊयात. बारीक गॅसवरती ठेवलेली आहे. या पद्धतीने अशी उकळी आल्यानंतर बारीक गॅसवर शिजवून घेऊयात. 10 मिनिटं एकसारखं बारीक आचरेवरती मस्त अशी शिजवून घेऊयात. 10 मिनिटांनंतर तयार आहे आपली मसाल्याची चमचमीत अशी दोडक्याची भाजी. एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान होते. चला आता प्लेटिंग करून घेऊया. त्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटीमध्ये काढून दाखवते. इतका दाटसर रस्सा झालेला आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवा असेल तर थोडंसं अजून पाणी घालून तुम्ही पातळ अजून रस्सा करून घेऊ शकता. गरमागरम अशी भाजी भाकरी भातासोबत कशासोबतही तुम्ही एन्जॉय करू शकतात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी सोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली तर तुमची कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब ही जरूर करा. बाय, स्वस्त खा आणि मस्त रहा. Like share subscribe.